New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर पोलीस दल व इचलकरंजी पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात महिला व बालकांचा सन्मान, संरक्षण, सायबर गुन्हे जागरूकता आणि नशामुक्त इचलकरंजीचा संकल्प बळकट करण्यासाठी विशेष जनजागृती अभियानाचं आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार व दीप प्रज्वलन करून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात झाली. या अभियानात डॉक्टर स्वाती खडतरे महिला बाल संरक्षण या विषयावर मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना योग्य वर्तन, पालकांशी संवाद, गुड टच बॅड टच ची जाणीव आणि मोबाईलच्या आहारी जाऊन होणाऱ्या गुन्ह्यांपासून सावध राहण्याचा संदेश दिला. आजच्या डिजिटल जगतात दिसतं तसं सर्व काही खरं नसतं, त्यामुळे विवेकाने वागणे आणि स्वतःचे संरक्षण करणं गरजेचं आहे, असे त्या म्हणाल्या. सायबर एक्सपर्ट योगेश ठाणगे यांनी सोशल मीडियावरील फोटोचा दुरुपयोग, फेक अकाउंट्स, हॅकिंग, मोबाईल बँकिंगची फसवणूक याबाबत विद्यार्थ्यांना जागरूक केलं. कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक न करण्याचा सल्ला देत त्यांनी एक चुकीचा क्लिक आयुष्यभराचा धोका बनू शकतो, असे स्पष्ट केलं. सहाय्यक सरकारी अभियोक्ता तेजस्विनी पेडणेकर यांनी बाल गुन्हेगारीचे वाढते प्रमाण, कायदेशीर प्रक्रिया आणि विद्यार्थ्यांची सामाजिक जबाबदारी यावर मार्गदर्शन केलं. येणारी पिढी म्हणजे देशाचे भवितव्य. गुन्ह्यापासून स्वतःला दूर ठेवणं ही सर्वात मोठी प्रगती आहे, असे त्या म्हणाल्या. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी पोलीस जनजागृतीचं महत्त्व मांडत विद्यार्थ्यांना या मार्गदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. मुलींसाठी स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिके महेश मुतली यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. या कार्यक्रमास अण्णासाहेब जाधव, डीवायएसपी विक्रांत गायकवाड, योगेश ठाणगे, डॉक्टर स्वाती खडतरे, तेजस्विनी पेडणेकर, महेश मुतली, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सचिन सूर्यवंशी, निर्भया पथक, महिला सहाय्यक कक्ष तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमातून महिला बाल संरक्षण, सायबर सुरक्षितता आणि नशामुक्त समाजाबाबत व्यापक जनजागृती घडवून आणण्यात आली.